व इतर खेळाडू आणि प्रश्नचिन्ह शाळेचे मुख्याध्यापक ओंकार पवार सर. उद्देश हा आहे का फासेपारधी समाज वेगळ्या पद्धतीनं गिनला जाणारा हा फासेपारधी समाज आणि या समाजाच्या युवकांकरिता काही नवीन नवीन प्रयोगशील वातावरण आपल्याला करता येईल का, वेगळ्या वेगळ्या पाहुण्याच्या माध्यमातून, वेगळ्या वेगळ्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून. हा उपक्रम जेव्हा राबवण्याची सुरुवात केली तेव्हा 2004पासून हा उपक्रम आम्ही सुरुवात केली. कारण मलासुद्धा हा छंद खूप जबरदस्त होता कबड्डीमध्ये. मी राज्यस्तरीय खेळाडू म्हणून माझी निवड झाली होती माझ्या कॉलेज लाईफमध्ये. आणि त्यामध्ये असा एक इतर याच्यामध्ये कला कौशल्याच्या याच्यामध्ये आपण कोणत्या माध्यमातून आपल्याला काम करू शकतो का, दरवर्षी याप्रमाणे आम्ही या मंगरूळ चव्हाडा याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची आखणी करत राहतो आणि वेगळे वेगळे उपक्रमसुद्धा आम्ही करत राहण्याचा प्रयत्न करतो, कारण प्रमुख पाहुण्याच्या मार्गदर्शनाखाली. आणि मग सुरुवातीला मी सुरुवात केली का आपण बक्षिसाचं वितरण कोणत्या पद्धतीनं करायचं आणि बक्षीस कोण देतील असे हे माझ्या नजरेच्या समोर जेव्हा बक्षीस देणारी मंडळी माझ्या नजरेसमोर आली तेव्हा डॉक्टर आपले गिरीश भाऊ कुलकर्णी, स्नेहालय परिवार अहमदनगर, फक्त एक फोन केला. म्हटलं दादा असं असं आहे, 31,000 रुपयाची मदत आपल्या स्नेहालय परिवाराकडून तुमच्याकडून मला आवश्यक आहे. मतीन म्हणे दिले, काही विषय नाही म्हणे. ते येणार होते पण आनंदवनमध्ये खूप मोठा कार्यक्रम असल्या कारणाने पूर्ण देशभरातले आज लोक तिथे जात येत आहे, कारण मला बी त्या कार्यक्रमामध्ये जाणार आहे मी. आणि मग दुसरे मंत्र मांदियाळीचे अजय भाऊ किंगरे, प्रश्नचिन्हाला अहोरात्र तारणहार करून मुठभर धान्य असेल, एक पेन एक वही असेल असे उपक्रम राबवणारे जालना इथले अजय भाऊ किंगरे, महेंद्र मांदियाळी जालनातर्फे त्यांनी 21,000 रुपयाचं बक्षीस, द्वितीय बक्षीस त्यांनी आम्हाला अवेलेबल करून दिलं, त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद मानतो. आपल्या अमरावती जिल्ह्यामधलं नाव लप्पीसेठ जाजोदिया हे समाजसेवक आहे, पुन्हा बिल्डरसुद्धा आहे, वेगळ्या वेगळ्या कार्यशैलीमध्ये त्यांचं नाव उत्कृष्टात आहे. त्यांना फोन केला, म्हटलं भाऊ असं असं आहे का, म्हटलं तिसरं बक्षीस तुम्ही देऊ शकता का, तर कशासाठी म्हणे, म्हटलं कबड्डीचे भव्य दिव्य सामने आम्ही भरवणार आहे. आणि मग त्यांनी सरळ सांगितलं का माझं येणं नाही होणार, पण मी 11,000 रुपयाची जे तिसरं बक्षीस आहे ते आपल्यापर्यंत पोहोचून जातील. बक्षिसाची रक्कमसुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून अशा दायित्वाच्या माध्यमातून, अशा दायित्वाचे जे कार्यकर्ते आहे, जे सामाजिक दायित्वाचे ज्या मनाचे लोक आहे, त्या मनाच्या लोकांच्या माध्यमातून असे उपक्रम आम्ही करत राहतो. आणि खरं तर कार्यक्रमाची जे गोडी निर्माण होते ते म्हणजे प्रमुख पाहुणे पाहुणे हे राहणं खूप महत्त्वाचं आहे. तरच या कार्यक्रमाची शोभासुद्धा वाढते आणि त्या मंडपाची सुद्धा शोभा वाढते. आणि म्हणून दिलीप काळे सरांना मी विनंती केली का सर, आज या मंगरूळच्या वाड्यामध्ये खुल्या कबड्डीच्या सामन्याचं उद्घाटन म्हणून 8 तारीखला आपण सामने भरवण्याचं चालू आहे. सर तिथे पुण्याला होते त्या दिवशी. मग म्हणे, मी म्हटलं अध्यक्ष तुम्हाला करायचं आहे, कारण सरांना जे पोटतिडकी आहे सामाजिक कार्य करण्याची ते खूप वेगळी आहे. कारण रायबोले साहेब, आपल्या या प्रश्नचिन्हाच्या शाळेमध्ये जे निकिता भोसले आहे त्याने साहेबांनी आपल्या काळे सरांच्या माध्यमातून आणि काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं MSW झालं आणि ते MSW झाल्यानंतर आता ते मुलगी आपल्या प्रश्नचिन्हावर सेवा देत आहे, त्या मुलींची सेवा करत आहे. असे अनेक अनेक गरीब, दलित, बहुजन, अनेक वर्गामधली, मागासलेल्या वर्गामधली मुलं मुली सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोक डॉक्टर झाले, अनेक लोक इंजिनियर झाले, काही मुलं तर अमेरिकनमध्ये सुद्धा आहे सरांनी शिकवलेले. आणि अशा पद्धतीचं एक वातावरण निर्मिती करण्यासाठी समाजकार्य महाविद्यालयामध्ये प्राचार्य कसे असले पाहिजे तर हे काळे सरांच्या माध्यमातून शिकलं पाहिजे. आणि काळे सरांना कधीही हाक मारले तर काळे सर हजारो कामं सोडून सामाजिक क्षेत्रामध्ये वावरतात. आणि त्याच अनुषंगानं काळे सरांसारखे लोक आम्हाला आमच्या पाठीशी राहतात, म्हणून आम्हाला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते का चांगल्या पद्धतीचं कार्य आम्ही वेगळ्या पद्धतीचं, आगळ्या वेगळ्या पद्धतीचं कार्य आमच्या हातून घडेल का, हेच आम्ही अपेक्षेने वाट पाहतो. आणि सरांनी वेळ दिला, खूप खूप त्यांचंसुद्धा मी धन्यवाद मानतो. आपल्या पोलीस स्टेशनचे ठाणेदार हाके साहेब हे खरोखर कर्तव्यदक्ष अधिकारी आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये घेऊया. पण एक प्रतिनिधी म्हणून रायबुले साहेब आले, पूर्ण इथं कबड्डीची टीमा आलेल्या आहे. आणि आता आपण इथं माझं प्रस्तावित भाषण इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.